लग्न आंतरजातीय असो नाही तर स्वतःच्या जातीतलं असो, जेव्हा महिलांना घटस्फोट घ्यायचा असतो किंवा त्यांना सोडून द्यायचं असतं नवऱ्यांना, तर त्यांना असं वाटतं काही महिलांना की त्यांना माहीत नसतं हे, पण त्यांना असं वाटतं की मला सासरची प्रॉपर्टी मिळू शकते सासरच्या लोकांकडची, त्याच्यासाठी मग मी जो दावा टाकते वगैरे वगैरे. तर त्याच्यात असं सांगायचं त्यांना, सा इंटरकास्ट मॅरेज असो नाही तर स्वतःच्या जातीतला असो, सासरची प्रॉपर्टी सून आणि जावयाला कधीच मिळत नाही. त्यांना लेकरं असतील ना तर ती वारस हक्काची प्रॉपर्टी मिळते, परंतु सासऱ्यानं स्वतः कमवलेली प्रॉपर्टी असेल तर ती ते तो माणूस तो सासरा लेकालाच देत नाही की तू आमच्या इच्छेच्या विरुद्ध लग्न केलेलं आहेस. लेक बेदखल असतो, लेकच बेदखल असेल त्या सा सासऱ्याच्या संपत्तीतला तर त्या म्हणजे नवराच बेदखल असेल स्वतःचा, तर तिला काय मिळणार आहे त्या स्त्रीला, आहे की नाही? त्याच्यामुळं अशा हलकट नवऱ्यांना जेव्हा आपण घटस्फोट देतो तेव्हा त्यांना स्वस्तात सोडायचं असतंय आणि विशेष त्यांच्या ढुंगणावर लात घालून सोडायचं असतंय. त्यांना पोसण्यात आपण अर्ध आयुष्य घालवतो सिद्ध करण्यामध्ये, आणि नंतर अर्ध आयुष्य कोर्ट कचऱ्यात घालायचं. अशा वेळेस अशा गोष्टी काही करण्यापेक्षा स्वस्तात सोडलं पाहिजे, लात घालून हाकलून दिले पाहिजे आयुष्यातून. स्व सासरच्या प्रॉपर्टीवर आपण बसू नये. आपल्या स्वतः धमक असेल ना तर आपण स्वतःचे निर्णय लग्न घ्यायचे बी स्वतः घेत असतो आणि सोडण्याचे पण निर्णय घेत घेता आले पाहिजे. आणि स्वतः धमक असेल ना तर आपण स्वतः आपल्या सन्मानापुरतं आपल्या जगण्यापुरतं आपण कमवत असतो. त्याच्यामुळे आणि पुन्हा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, किंवा घ लग्न करण्याचा जर निर्णय दोघांचा असतो तर घटस्फोट घेण्याचा निर्णयसुद्धा दोघांचा असला पाहिजे. याच्यामध्ये त्यां सासरच्यांची प्रायव्हसी, त्यांचा मान सन्मान, माहेरच्यांच्या लोकांचा मान सन्मान, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्यांना त्यांची हानी हकनाक बदनामी होईल असं काही करू नये, मग ते महिला असो किंवा तो पुरुष असो. खूप काही बोलायचं असतं पण माहिती आहे का, काही गोष्टी असतात ना आपण हे करत नाही. सांगायचं आहे त्या महिलांना की सासरच्या प्रॉपर्टी मिळेल म्हणून तुम्ही त्या हलकट नवऱ्यांवर गुन्हे दाखल करू नका, स्वस्तात सोडा, स्वस्तात सोडा. आणि आयुष्यात आयुष्याला लागलेलं ग्रहण असतं ते. हं? आणि अशा वेळेस ना जर काही असल्या नवऱ्यांचं आढळून आलं तर सामाजिक कार्यकर्त्यांची नक्की मदत घ्या. कुडत बसू नका, कुणाशी चर्चा वायफट करू नका. सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घ्या, काउन्सिलिंग करून घ्या, संधी द्या नात्याला. परंतु काही लोक संधी देण्याच्या लायकीचे नत्रा नसतात, त्यांची पात्रता नसते. हं? आणि सगळ्या गोष्टी आपल्याच खऱ्या अशा नसतं, दोन्ही बाजू असतात. त्याच्यामुळं सांगायचा मुद्दा हा आहे की कुठल्याही याच्यामध्ये घटस्फोट घेत घेण्याची प्रक्रिया करत असताना सासर माहेरच्या नात्यांची प्रक गरिमा बघा, जाणीवपूर्वक त्यांना मध्ये आपण ओढायला नाही पाहिजे. दोघांनी निर्णय घेतला पाहिजे आणि एकमेकांना सोडला पाहिजे. शिक्षण काय कामाचं आहे आपल्या, मग आपण काय शिकलो आयुष्यामध्ये?
आयुष्यभर आपण दहा पंधरा वर्ष जर त्याला पोसण्यात घातले असतील तर त्याच्याकडून आपण काय वसूल करणार आहे? आपल्या प्रेमाची किंमत आपल्या प्रेमाची किंमत आपण मोजली असं समजायचं आणि सोडून द्यायचं. अरे काय म्हणतात ना, एक गेला तर दुसरा आयुष्यात येत असतो, धरून नाही बसायचं. तुम्हाला काय वाटतंय? सांगायचा मुद्दा हाच आहे की सासरची प्रॉपर्टी सुनेला मिळत नाही, जावयाला मिळत नाही. तिला मेंटेनन्स देण्याचं का- काम नवऱ्याचं असतं, परंतु तो स्वतःलाच मेंटेन करू शकत नाही. तो दुसऱ्यावर दुसऱ्याची भाड खाण्यात तो जगत असेल तर तो काय बायकोचं मेंटेनन्स देणार आहे? हा, अशा वेळेस त्याच्याकडून मेंटेनन्सची अपेक्षा करू नये, सासरच्या संपत्तीची अपेक्षा करू नये. किमान त्या लोकांच्या नजरेत पण तरी आपण उतरू नये, है की नाही?